मी कालच म्हटलं होतं, हा अर्धवट वकील आहे. वकिलीची परीक्षा यांनी कशी पास केली मला माहिती नाही. मी विधिमंडळामध्ये बत्तीस वर्ष काम केलं आहे. मला देखील अनेक नियमाची माहिती आहे, प्रत्येक नियमाची माहिती आहे. अर्धवट वकीलला सांगेन तेव्हा त्याला पस्तीसची नोटीस द्यायला लागते आदल्या दिवशी, त्याची कॉपी सभापतींना द्यायला लागते आदल्या दिवशी. फक्त या अर्धवट वकिलांनी म्हणजे काय, का धमकी देतोस तू? धमकी देतोस? अरे तुझ्या धमक्याला कोण भीक घालतंय रे? तुझ्यावरती उद्या हक्कभंग दाखल होणार, होय होणार. मसला कसला कसला आव्हान करतोस रे तू? तू जे सभागृहामध्ये सातबाराचा उतारा दाखवलास ना योगेश कदमाच्या नावाचा, आणि तिथं वाळू पडले म्हणून सांगितलंस, ये ना तुझ्या पन्नास पिढ्या घेऊन खाली बघायला ये, तिथं वाळू आहे का? मग सभागृहामध्ये खोटी माहिती द्यायची, सभागृहामध्ये सभागृहामध्ये मंत्र्याची बदनामी करायची आणि वरनं टाकून बघा हक्कभंग म्हणजे काय? कोण आहेस तू? काय दादागिरी भाषा करतोयस? तुझी अवकात काय आहे? मग बाप दाखव आता श्राद्ध घाल.